आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik Pune महामार्गावरील मोहदरी घाटात सात जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घाटात एका कडेला पिकअप वाहन थांबून प्रवास करणाऱ्या संगमनेर येथील एका महिलेस पिकअप वाहन चालक व गाडीत बसलेल्या इसमाने चाकूसारखे धारदार शस्त्राचा धाक दाखवून सोने चांदीचे दागिने व मोबाईल व बॅग असा बारा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हिसकावून तसेच महिलेस गाडीतून लोटून पिकअप वाहन घेऊन फरार झाले होते. महिलेने जवळ असलेल्या M I D C Sinnar police ठाण्यात याबाबत तक्रार दिल्यानंतर त्या अनुषंगाने नाशिक ग्रामीणचे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, M I D C Sinnar police ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करून गोपनीय माहितीवरून अथक परिश्रम घेत अवघ्या बारा तासाच्या आत मोहदरी घाटात महिलेस लुटमार करणारे अरुण जंगम पवार व रोहित मधुकर लहाने, दोघे राहणार सिन्नर, यांना ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांनी जबरी चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली. त्यांच्याकडून पिकअप वाहन एम एच पंधरा जे सी सत्याऐंशी एक्क्याण्णव सह सोने चांदीचे दागिने, विवो कंपनीचा मोबाईल असा नऊ लाख नऊ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची क्रामी कामगिरी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, M I D C Sinnar police स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखालीच स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उप- उपनिरीक्षक नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिराम, रवींद्र गवळी, M I D C Sinnar police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सुरवाडकर, किशोर पाटील, भगवान शिंदे, योगेश शिंदे, प्रकाश उंबरकर, जयेश खाडे, प्रकाश सहाने, नितीन काकड यांच्या पथकाने केली. आरोपींना ताब्यात घेऊन बारा तासाच्या आत सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.